तत्काळ पतन. करी साधुसी जो करी छळन अथवा करीतपण किंवा करी जो हेळन तत्काळ पतन तो पावे.
गौरीपुत्र गजानन कौशल्याचे नमस्कार, कथेला सुरुवात. असो, आमचे मोठे माणसं आता गुरुवर्य समोर बसलेले आहेत आणि आम्ही शिष्यमंडळ आहोत. आणि जशा प्रकारे आता गुरुच्या समोर बोलणं म्हणजे तर त्या ठिकाणी फार गोष्ट अवघड आहे. बरेच दिवस झाला आमची भेट झाली नाही. असं म्हणजे त्या ठिकाणी या काय योगानं होईना, विक्रम पाटलाच्या इथल्या कार्यक्रमाच्या योगानं भेट झाली, आम्हाला जीवाला आनंद वाटलेला आहे. असं म्हणजे ज्यावेळेस नाथ महाराज सांगू लागलेले बा, जो साधू आहे आणि जो कोणी असणारा साधूचं छळण करतो त्याचं तळपट झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून प्रत्येक माणसानं असणारा कधी साधू संत जो असतात ना त्याचं कधी छळण करू नये. जो साधू संत आले ना आपल्या घरला आले तोच आपण दिवाळी दसरा मानला पाहिजे. पण साधू संतांचं असणारं छळण करू नये, त्याच्या चरणाला आपण लागलं पाहिजे. आणि ते अप्सरा बोलाले, मी असणारं त्याचं छळण केलं, छळण केल्यामुळं माझी परिस्थिती झाली म्हणून सांगू लागलेले आहेत.
नव्हती पुराणीच्या कथा, माझा अनुभव प्रत्यक्ष आता. जे उपेक्षिती साधू संता, त्यासी सता रोकडी.
खरंच जो साधू संत आहे आणि त्याच्या उगाच फालतू कथा आहेत का? हे सत्य आहे, खरी आहे. आणि ते साधू बोलतात, कधी खोटं बोलत नाही. म्हणून साधू संतांचा माणसाने छळण करणे आणि जो छळण करतो ना त्याचं तळपट झाल्याशिवाय राहत नाही. तो कसाही साधू असो, पण साधू संताला आपण कधी वाकडं लावणे, त्याला त्या ठिकाणी नाव मोठं ठेवू नये. आणि जर आपण साधू संतांचं छळण केलं, पण आपली आदतच जाईना. काही माणसं निघाले, आता आमच्यासारखे निघाले पोतीला की म्हणतात निघाले बघा, याला काम नाही धंदा नाही, उठले की निघतात. पण तशा माणसाला बोले बा ते कुठं ना कुठं भगवंताची सेवा कराय, तो कसाही असू द्या, पण साधू आहे ना, त्याचा कदाकाळी छळण करू नये. जो छळण करतो ना त्याची असणारी कथा आहे. म्हणून सांगायला मी छळण केल्यामुळे माझी अशी कथा घडली. ही अप्सरा कोणाला? हनुमंतरायाला सांगू लागलेली आहे.
ऐसे विनविता ऋषी जन, ती होनी प्रसन्न, मज दिदले वरदान, तुझे उद्धरण हनुमंते.
अप्सरा त्या ठिकाणी विद्युत मालिनी बोलायला लागलेली आहे. सांगायला बाबा मी असणार ऋषीला मी शरण गेलो आणि तो शरण गेल्यानंतर कसाही असू ना तो क्षमा केल्याशिवाय नाही. म्हणून माणसानं प्रत्येक माणसाला शरण जावं, साधू संताला शरण जावं. जो शरण गेल्यानंतर जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून ते अप्सरा म्हणे मी शरण गेलो, शरण गेल्यामुळं मला ऋषीनं उशाप दिला. कोणता आहे का म्हणून लागलेली आहे.
तू राहो निज वासी धरसी कपीच्या पायासी स्पर्शा होत सज्जनासी तेने उद्धरसी सत्संगे.
साधूने असणारा उशाप दिला. हे बघ म्हणले, तू असणारा जळचळ होऊन राहशील, म्हणजे मगर होऊन राहशील आणि ज्या पाण्यामध्ये राहिल्यानंतर तुझा उद्धार कवा होईल म्हणजे आताच होणार नाही. ज्यावेळेस हनुमंतराय येतील आणि ज्या तळ्याचं सरोवराचं पाणी प्यायला आल्यानंतर तुझा स्पर्श, ज्या हनुमंताचा स्पर्श झाल्यानंतर त्या ठिकाणी तुझ्या जीवाचा उद्धार होणार आहे. म्हणून संतांच्या चरणाला लागल्यानंतर प्रत्येक जीवाचा उद्धार होत असतो. म्हणून प्रत्येकानं काय केलं, साधूच्या संतांच्या चरणाला लागलं पाहिजे. पण आपण साधू संतांच्या चरणाला लागतो का? लागत नाही, आपल्याला कळतच नाही. पण ज्यावेळेस माणसाच्या जीवनाचा जर उद्धार करून घ्यायचा असेल, साधू संत येती घरात तोची दिवाळी दिसरा, म्हणजे संतांची संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. म्हणून संतांच्या चरणाला त्या ठिकाणी लागलं पाहिजे. म्हणून ज्यावेळेस हनुमंतराचा स्पर्श होता तुझ्या जीवाचा उद्धार होईल, अशा प्रकारे उषा मिळाला म्हणून सांगू लागलेले आहेत.
सत्संगास्तव पाही संसार तरती ते देही इतर शाप बापुळे काही मुक्त होईजे सत्संगे.
बर. खरंच सत्संग एवढा चांगला असतो, मग सत्संग धराव कोणाचा हे माणसाला कळायला पाहिजे. वाईट मार्गाचा धरल्यानंतर जीवनाचा उद्धार होईल का? होणार नाही. चांगल्या माणसाचा धरावा लागते. साधूचा संतांचा संग जर धरला, सोबत धरले तर त्या ठिकाणी जीवनाचा उद्धार होत असतो. कारण आम्हाला एवढा भाव कसा आहे, साधू संतांच्या सोबत मिळाल्या बसलं पण आम्हाला आज इथं बसायला भेटलं, सांगायला भेटलं, वाचा चार गोष्टी, देवाचं नामस्मरण करायला भेटलं. कशामुळं? संतांच्या सोबत असल्यामुळं. एवढे फार मोठे संत असतात म्हणून संतांची संगत धरावं. वाईट माणसाचे एखाद्या जर चोराची आपण संगत धरलं तर त्या ठिकाणी चोरीला वाईट मार्गाला लागतो. पण माणसाने चांगल्या माणसाची संगत धरावं, नक्की जीवनाचा असणारा उद्धार होत असतो. म्हणून असणारे जे संतांची संगती मनोमार्ग होती, म्हणून ज्यावेळेस संतांची संगत घटल्यानंतर जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही म्हणून आलेले आहेत.
तैपासून मी येतो वर्ष आयुत आयुत होते मी तुझी वाट पाहत
बर. वाट पाहता
झाले निर्मुक्त तुझे नी.
खरं ती अप्सरा बोलायला लागलेली आहे, हनुमंतराय तुझी वाट पाहत होतो. किती आयुत आयु, एखादी वर्षे दोन वर्षे नाही, आयुत त्याची गणता आहे का? कित्येक वर्षे गेलेले आहे. मगरीच्या स्वरूपामध्ये मी होते, हनुमंतराय तुझी वाट पाहू लागलेली आहे. तेव्हा असणारा आज त्या ठिकाणी दिवस उजाडलेला आहे. आज असणारा तुझी भेट झाली म्हणून तुझ्या चरणाचा स्पर्श होताच माझ्या जीवाचा उद्धार झाला हनुमंतराया, अशी ती विद्युत मालिनी बोलू लागलेली आहे.
जन्म मरणावस्था मज नाही गा सर्वता.
सर्वता
म्हणून कळी काळ हानोनी लाता स्वरूपता पावले.
खरं ती अप्सरा मला सांगणारे हनुमंतराया, मला एकतर मरण नाही, कारण ती कोण होती? अप्सरा होती. आणि अप्सरेला असणारं मरण आहे का? तिला शापामुळे मगर व्हावं लागलेला आहे, पण मगरापासून पुन्हा असणाऱ्या स्त्री रूपामध्ये येणार आहे. म्हणून मी असणाऱ्या स्वर्गाची कामना आहे, वासना आहे, म्हणून असणार मला मरण नाही. माझं जीवन असणारं आयुध आहे, त्या ठिकाणी मरण त्या ठिकाणी आहे का? नाही. म्हणून असणार हनुमंतराया तुझ्या चरणामुळे असणारा माझ्या जीवाचा उद्धार झाला. अशा प्रकारे ती विद्युत मालिनी बोलू लागलेली आहे.
आपुले निज सुख पाही निरुपावे सद्गुरु पायी ते मिळवा लागले सर्वही झाले उतराई भवश्रमा.
बर खरंच हनुमंतराय, आज माझं काहीतरी भाग्य उजाडलेलं आहे, एवढे साधू संत आलेले आहेत आणि तू हे खरंच संत आहे. साधारण हनुमंत आहेत का? साधारण वानर आहेत का? नाही. म्हणून ज्यावेळेस असणारे सांगू लागलेले आहे बाबा, जो एवढा असणारा त्या ठिकाणी म्हणजे महान तुम्ही आहात आणि महान असल्यामुळे तुमच्या चरणाला लागल्यामुळे माझ्या जीवाचा असणारा उद्धार झाला, अशी ती विद्युत मालिनी बोलू लागलेली आहे.
सद्गुरुची स्थिती ऐसी सोय अनुभवणे ज्या सुखासी तेची पावे शिष्यासी जीवनाधिकासी न करोनी.
काशी खरंच संस्था कसा पाहिजे, सद्गुरू तसा पाहिजे. सद्गुरूला शरण गेल्यानंतर सद्गुरू आपल्या जीवाचा उद्धार करत असतो. म्हणून माणसानं, प्रत्येक माणसानं गुरु केला पाहिजे. आणि गुरुच्या शरणाला गेल्यानंतर गुरु काय करतात, आपल्या शिष्याचा उद्धार व्हावा, आपल्या शिष्याचं नाव मोठं व्हावं, हे गुरुच्या मनामध्ये असते आणि तोच खरा गुरु असतो. नाहीतर आपल्या शिष्याचं नाव जर बाराबार झालं तर त्या गुरुला चांगलं वाटेल का? खरंच माणूस सहज म्हणतोय, शिष्य कोणाचा होता फलाना, मग त्या गुरुचं नाव जाईल ना. गुरुच्या जीवाला आनंद मिळतो, एवढं असणारा गुरुचं महान ज्ञान असते आणि आपल्या संतांचं, आपल्या शिष्याचं नाव लौकिक व्हावं अशा प्रकारे बोलू लागलेले आहेत.
पित्याचे समस्त वितर
बर
पुत्र स्वामित्वे अंगीकारित तैसे सद्गुरु मुसु समस्त शिष्य क्रमित भावार्थ.
खरंच मला एवढं सुंदर उदाहरण द्यालेलं आहे. जो पिता आणि पिता असणारा त्या ठिकाणी आपल्या मुलाला आपल्या संसाराचं सर्व काही शिकितात. वयोवृद्ध झाल्यानंतर चाबी जात, पण आपल्याला चाबी द्या वाटतात. म्हातारं झालं तरी पोराला चाबी दिले का घराची? देत नाही. पहिलं म्हणून गेलेलं आहे, बापाच्या पायाचा जोड आला की लेकरं बराबरीला लेकराला कारभार देऊन टाका. पण आता कोणी द्यायला तयार आहे का? आता ज्याचा त्यालाच कारभार झाला. बापाचा बाबाला वेगळा, माईचा माईला वेगळा, लोकाचा लोकाला वेगळा, सुनाचा सुनाला वेगळा. ते कारभार कोणी घ्यायचा राहिलं का? पूर्वीचे असणारं बदललेलं आहे. पूर्वी असणारे आपोआप विद्याला काय म्हणजे मुलाला कारभार दिला जात गेलेला आहे आणि तो करीत गेलेला आहे. तसं जे गुरुत्व आहे, गुरु काय करतो आपल्याला शिष्याला आपोआप त्या ठिकाणी शिष्यत्व हे ते गुरुत्व दिल्या जातं, सर्व शिकिल्या जातं ना, त्याच्यामध्ये असणारा तो परिपूर्ण होतो. अजून काय बोलू राहिलेले आहेत?
जात पक्षाची जाती पाही, नेने माऊली वाचून काही, मुख पसरोनी सर्वही, ग्रास अवगाही झेलित.
खरंच ना, अशाच पक्षात म्हणजे जो पक्ष्यांची पिल्ले असतात त्याला पंख फुटले असतात का? ज्याला पंख नाही त्याला आझाद म्हणलेला आहे. म्हणजे नानसा पिल्लू असतो, मग माय काय करते? कृपाळू असते आणि कुठं जरी जातो चारा आणतो आणि आपल्या लेकराच्या मुखामध्ये घालतो आणि मुखामध्ये घालणार त्या लेकराचं पोट भरते. हे असणार माईची कळवळ असते, माऊलीची कळवळ असते, तसं ही संतांची कळवळ आपल्या शिष्याविषयी अशा प्रकारे बोलू लागलेले आहेत.
तेही तैसेची प्रेम तेने विसरून आपुले खाणे, सगळा घास बाळका देणे, बाळका कारणे अवंचक.
बर. आणि खरंच ही माय आहे. आणि माय काय करतो? काबाड कष्ट करतो आणि आपल्या लेकराला देत असतो. एखादी आताही बघा माय असणारे प्रसादाला आपल्या गाठीमध्ये बांधते, घरला घेऊन जाते. कशाला? आपल्या लेकराला द्यावा त्या ठिकाणी. एवढी कळवळ असते लेकराची, म्हणून प्रत्येक मायला आपलं लेकरू आहे म्हणून लेकराला जवळ घेते, त्या लेकराच्या मुखामध्ये बळच घालते, त्याचं पोट भरते, तिला असणार माय म्हणतात. आणि जे लेकराच्या मुखातलं घेते ना आपल्या मुखामध्ये स्वतःच्या घालते ना, तिला काकांडीची लाव म्हणतात म्हणून लागलेले आहेत.
तुझी माझा ईश्वरू, तुझी माझा सद्गुरु, माझा दिना उद्धार केला साचारू तू ऐक.
बर. खरं ज्यावेळेस हनुमंतरायाला बोलावलेलं, तूच माझा गुरु आहे, तूच माझा सद्गुरू आहेस का, तूच असणारा माझ्या जीवाचा उद्धार केलेला आहे, नाही तर आम्ही कित्येक वर्षी या म्हणजे देहामध्ये पीडित राहत होतो. म्हणून माणसाच्या जीवनाचा उद्धार जर करून घ्यायचा असला ना, संतांच्या सोबती राहिले पाहिजे. संतापासून असणारा म्हणजे संताला शरण जावं लागतं. तसं हनुमंतराय मी तुला भेटलो म्हणून आज माझ्या जीवाचा उद्धार झाला, अशा प्रकारे ती विद्युत मालिनी बोलू लागलेली आहे.
संसार सागरी बुडता सद्गुरु वाचून तत्वता, आन नाही सोडविता सत्यवार्ता हे माझी.
खरंच हनुमंतराय म्हणे जो सद्गुरु वाचून दुसरा कोणी आपल्याला सोडी का? या बहुतार संसारातून तारून नेणारा कोण आहे? तो सद्गुरु आहे. आणि सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. सद्गुरु शिवाय कोणी नेईल काय? आपले असणार माय बाप त्या ठिकाणी नाहीत. माय बाप आपल्याला काय करतात? संसारामध्ये घालतात. असा नाही संसार असा कर, त्या ठिकाणी आपल्याला शिकितात. आपणच शिकितो ना. लहानसाच लेकराला उभं बसल्या जागी मध्ये माय लेकराला, खरंच माय तुला असणार तुझं पोरग लग्न आलं, लग्न करावं लागतं. त्या लेकराला कळतही नाही. आणि ननुषा पोराला म्हणतात फलाण्या पोरीला बारकीला करून घेतोस का? त्याला कळते का संसाराचं? काहीच कळत नाही. पण आपण मोहजाळ टाकतो, त्याला कळू देत नाही. पण ते आपले उद्धार करतात का? माय बापा आपल्याला जीवन दिलेलं आहे, जीवनामध्ये संसारामध्ये टाकलेलं आहे. संसार कसं करावं हे माय बापा सांगतात, पण जीवाचा उद्धार करून करून घ्यावं हे कोण सांगतात? फक्त सद्गुरू. सद्गुरू शिवाय दुसरं कोणी सांगत नाही. पुन्हा अजून काय बोलू लागलेले आहेत?
तू एकलेनी के उदरली ब्रह्मांडे अनेके, ते ते मज सारिके रंके, कोणी लेखे लेखावी.
असं म्हणे हनुमंता, तुमच्यामुळे असणार या सद्गुरूमुळे अनेक ब्रह्मांडाचा उद्धार झालेला आहे. किती साधू संतांनी असणार उद्धार केलेला आहे. मग माझ्यासारखा एक विद्युत मालिनीची काय म्हणजे एक अप्सरा आहे आणि ती मगरीच्या शापामुळे झाले. माझ्यासारखे तर किती उतरून गेले. म्हणून जीवनाचा उद्धार करून घ्यायचा तर संतांच्या चरणाला लागलं पाहिजे. पुन्हा अजून काय बोलू लागलेलं आहे?
भवसागरी तारक जागी तू एकला एका, तुझ्या वाचून आणि नदी से देखो त्रिजगती.
खरंच यावेळेस हनुमंत या संसार सागरातून, हे संसार काय म्हणजे आपला सागर आहे. किती कोसाचा आहे? 100 योजनाचा हे सागर आहे. ज्यावेळेस हनुमंतराय सीतेचा शोध करायला गेलेला आहे, सीता एक भक्ती आहे, हनुमंतराय एक जीव आहे. आणि या जीवानं जो असणारा भक्तीला पोहोचायचं ना, तर या 100 योजनाचा सागर ओलांडावं लागतं. म्हणजे आपल्या जीवनाचं आयुष्य किती आहे? 100 आहे. आणि या 100 वर्षामध्ये या जीवनामध्ये जर तारून जायचं असेल, भक्ती मार्गापर्यंत पोहोचायला कित्येक अडचणी येतात. जसं हनुमंतरायाला समुद्रावर किती अडचणी येतात, शेवटी सीता मातेला गाठले ना, कारण की भक्तीला गाठलेला आहे. तसं माणसाने या जीवनातून तारून जायचं असेल तर त्या ठिकाणी सद्गुरूला लागलं पाहिजे. म्हणून भक्तीला लागलं तर जीवनाचं सार्थक होत असते. म्हणून हनुमंतराया तुझ्यामुळे आज जीवनाचं माझं सार्थक झालं. अशा प्रकारे ती विद्युत मालिनी बोलू लागलेली आहे.
एका जनार्दनाचे रंके, अंध पंगू दीन भुके, देखो एकाएके, सत्वर देखो आलिंगी.
खरं ज्यावेळेस या जीवनामध्ये आल्यानंतर माणसाला त्या ठिकाणी काही कळत नाही, कारण आपल्याला हात पाय डोळे सर्वच असू पण आपल्याला परमार्थ करता येत. मग हे परमार्थ करत नसताना मग या जीवनामध्ये राहून आपण आंधळ्या, आपल्याला डोळे असून आंधळ्या, हात पाय असून जर पाराकडे येत नसाल तर त्या ठिकाणी आपण पांगळेच. या जीवनामध्ये काय परमार्थाच्या जर नादी लागणार गेल्यानंतर हे जीवन जगून काहीच उपयोग नाही. मग या जीवनामध्ये आल्यानंतर माणसानं भक्ती केली पाहिजे, देवदेव केला, जीवनाचा उद्धार कसं करू हे त्या ठिकाणी माणसाने विचार केला पाहिजे, संसारातून त्या ठिकाणी तारलं पाहिजे हे प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि त्या ठिकाणी जीवनाचं सार्थक केलं पाहिजे. अजून काय बोलू राहिलेलं आहे?
नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक जगी जनार्दन एक नाम तारक त्रिजगती.
खरं तर एकच नाम आहे आणि एकच रूप आहे आणि एकच जीवन आहे. आपल्याला नाव आहेत का? नाही, एकच जीवन एकच आहे. म्हणून असणारा हे तारून नेणारा एकच आहे, म्हणून सर्वत्र भरून उरणारा एकच आहे, नावा रूपाला एकच आहे, तो म्हणजे भगवंत आहे. म्हणून नाम आहे, म्हणून प्रत्येक माणसाने नाम घेतलं पाहिजे आणि या नामाचं चिंतन केल्यानंतर या जीवनाचा उद्धार होतो. एवढं श्रेष्ठ असणारे नाम आहे म्हणून सांगू राहिलेलं आहे.
एका जनार्दन शरण करून अप्सरास्तमन सांगो पाहे पुढील चिन्ह सावधान परिसावे.
खरं नाथ महाराज सांगायला अशा प्रकारे हनुमंताच्या चरणाला लागल्यामुळं या अप्सरेचा असणारा उद्धार झालेला आहे. मग ही गोड कथा असणारा तुम्हाला पुढील अध्यायामध्ये ऐकायला मिळेल म्हणून आलेले आहेत.
सजनाचा स्वभाव पूर्ण दिन दयाळू चातक घन अनाथासी देखता जाण घेती धावून उचलुनी.
खरं ज्यावेळेस सांगायले माझे गावा मला जो अनाथाचे असणारे लक्ष सांगलेले आहे, कारण की जो अनाथ आहे आणि अनाथाला जो असणारा उचलून घेतो तो कसा आहे? सज्जन आहे. एखादी जर लेकरू असणारा अनाथ आहे, त्याला जवळ घेणं, त्याला आपलं करणं, त्याला त्या ठिकाणी सज्जन म्हणलेलं आहे. म्हणून नाथ महाराजांना मला काय केलेलं आहे? जवळ घेतलेलं आहे. मी एक अनाथ होतो अशा प्रकारे गावमा महाराज बोलू राहिलेले आहेत.
गोड लागे निज मानसी ते वंचोनी स्वगोत्रासी नेदोनी श्रीपुत्रासी अनाथासी अर्पित.
खरं जी असणारी जी माऊली आहे, जो गोड पदार्थ लागतो ना, ते काय करतो, आपण खाते का नाही, आपल्या लेकराच्या मुखामध्ये घालते. जे आंबट असलं फेकून देते, तिखट असले लेकराला देईल का? लेकराला जवळ घेते आणि एखादी बिस्किट असो, गुळ असो, त्या ठिकाणी आपल्या लेकराच्या मुखामध्ये. तसं सज्जनाचे असणारे करतोय. सज्जन काय करतो, आपला जे गोड घास आहे आपल्या शिष्याच्या, आपल्या अनाथाच्या लेकराच्या, बालकाच्या मुखामध्ये घालतो म्हणून सांगू लागलेलं आहे. तर
या परी मी अनाथ भवंद्र इंद्रे होती पीडित, एका जनार्दनी येत केला सनाथ त्रिजगती.
मी अनाथ होतो, पीडित होतो, त्या ठिकाणी मला खायला पियाला काही मिळत नव्हतं सर्वच रूपानं त्या ठिकाणी. म्हणून ज्यावेळेस असणारा माझ्या गुरुनं काय केलेलं आहे, मला एक गोड घास दिलेला आहे आणि माझ्या जीवनाचा उद्धार केला, असे त्या ठिकाणी नाथ महाराज बोलू लागलेले आहेत.
झाले अप्सरा उद्धरण, पुढे काळ नेमीचे मर्दन, एका जनार्दन शरण, गोड निरूपण उरले असे.
खरं नाथ मला सांगू आलेलं आहे बा, असं म्हणे या अध्यायामध्ये असणारा कोणाचा अप्सरेचा असणारा उद्धार झालेला आहे. आता पुढील अध्यायामध्ये असणारा काळनेमीचा उद्धार होणार आहे आणि काळनेमीचा उद्धार करण्यासाठी फार मोठे वक्ते येणार आहे. त्याच्या मुखातून आपल्याला गोड कथा ही ऐकायचं आहे. काळनेमीला कशा प्रकारे मारते, साधारण आमच्यासारख्यांचा मुलगा त्यालाही उद्धार करण्यासारखा हनुमंतरायासारखा पैलवानच पाहिजे आणि पैलवानच वाचिक सूचक आहे आणि तेच असणार त्या काळनेमीचा उद्धार करणार आहे. अशी या गोड कथा असणार आपल्याला कर्ज असणारी गोड आहे आणि आपल्याला पुढील अध्यायामध्ये ऐकायला मिळणार आहे. पुन्हा अजून काय बोलू लागलेले आहेत?
स्वस्ति श्री भारत रामायण युद्ध कांडे काकार्तिकाया अप्सरा उद्धरण नाम पंचत्रिमुद्याय पुंडलिका
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
धन्यवाद पंचा महाराज. यानंतर वाचकाची सेवा श्री हरिभक्ती परायण बाबूरावजी केंद्रे महाराज ऐनवाडीकर हे करतील आणि सूचकाची सेवा या नांदेड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष निष्काम सेवा मंडळ या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री हरिभक्ती परायण पांडुरंग महाराज शेलूकर हे सूचकाची सेवा करतील.